काँग्रेस पक्ष जो माणिकरावांच्या काळापासून जी धरारी धरली होती भरारी जी धरली होती काँग्रेस पक्षाने तीच आता पुढे आम्ही त्या पद्धतीने चाललो त्यांच्या पाया पाय ठेवून चाललो पुढं आणि मानेकरावांचा एक एक लक्ष होता आम्ही त्यांच्या बरोबर वीस वर्ष काम केली त्यांचा एक लक्ष होता की काँग्रेस पक्ष हा धर्म म्हणजे सर्व धर्म समभाव हा पक्ष आहे आणि राष्ट्रात पूर्ण एकच असा पक्ष आहे आजच्या तारखेमध्ये की तो बीजेपी बरोबर युती कधी आयुष्यात करू शकत नाही आणि नाही कधी कुठे पुढे भारतामध्ये तुम्ही दाखवा कुठे जर युती असेल तर एकच असा पक्ष आहे जो बीजेपीला लढा देऊ शकतो तो आहे काँग्रेस पक्ष आणि आम्ही काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्त हो। आहोत आम्ही ही लढाई लढणार मग ते आम्ही चार चार चारशेच्या बरोबर आहेत आणि आम्ही कसा टांगा ता पलटी आणि घोडे फरार करायचे होते काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना माहिती आहे आणि ते आम्ही पूर्ण करून दाखवू आमचे वरिष्ठ आहेत आमचे जिल्हा आदरणीय जिल्हा महेंद्र महेंद्रशेठ घरत साहेब आहेत आमचे परभारी आहेत शाह आलम साहेब हे या लोकांचे आहेत आणि आमचे मिलिंद पडगावकर साहेब असतील मिलिंद नाकवा असतील पाटील साहेब असतील ही पूर्ण जिल्ह्यातली एक टीम आहे आणि आमच्या परदेशाचे परभारी आले ते आलमबाई शाह आलमबाई त्यांचा सगळ्यांची ताकद आमच्या बरोबर उभी आहे आणि मिटिंग हंड्रेड पर्सेंट आम्ही करणार आणि लोक आमच्या बरोबर आहेत मेन कसं आहे लोकांची जी, जी ताकद आणि लोकांना जो विश्वास बसलाय की हे चार होते पण पडले नाही कुठे तुटले नाही पलाले नाही मैदान सोडून गेले नाही आम्ही लढत राहिलो म्हणून आज आम्हाला हे चांगले दिवस दिसत आहेत आणि लोक आमच्या बरोबर आहेत आज आम्ही पाच कॅन्डिडेट उभे गेले उद्या दहाचे दहा उभे करू एवढी ताकद आमच्याकडे आहे की आम्ही लढो लेकिन भागेंगे नाही मैदान सोड भागने वाले हम नहीं है आहे काँग्रेसवाले नाही आहे हम राहुल गांधी के सिपाही आहे और हम लड़ते रहेंगे आखिरी दम तक और कांग्रेस को खत्म करने के जिनके भी ये दिमाग में चल रहा है कुछ कि कांग्रेस खत्म करेंगे वो कांग्रेस एक समंदर है उसको कोई खत्म नहीं कर सकता